नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. तर आज आपण बनवणार आहोत fish curry. Fish curry बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो फिश. फिश करीचा मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन उभे चिरलेले कांदे, तमालपत्र, खोबरं, लसूण, कोथिंबीर, गरम मसाला, हळद, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. कांदा, लसूण आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर असा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. कढईमध्ये आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तमालपत्र. त्यानंतर आपला घालायचा आहे मसाला. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडं मीठ. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर घालायचा आहे कांदा लसूण मसाला, तोही एक चमचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद. त्यानंतर घालायचा आहे गरम मसाला एक चमचा. मसाले छान परतवून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये याला शिजू द्यायचं आहे थोडा वेळ आपल्याला. याला तेल सुटेपर्यंत आपण शिजू देणार आहोत. तर इथे आपला मसाला छान शिजलेला आहे, त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर ह्या मसाल्यामध्ये आपण फिश घालून घेणार आहोत. फिशला मसाला लागेल असं हे फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही. तर यामध्ये मी घालणार आहे अर्धा ग्लास पाणी. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि फिश आपण दोन ते तीन मिनटं शिजू देणार आहोत वाफेवरती. यामध्ये आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली फिश करी आता रेडी आहे. याला मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर तयार आहे आपली तर्रीदार फिश करी. याला तुम्ही भाकरीसोबत, फुलक्याबरोबर खाऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की घरी एकदा बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.